मित्र, तुम्ही पाहू शकता हे माझं शेत आहे आणि इथे कपाशी मी लावलेली आहे. तर तुम्ही बघा, कपाशी या अवस्थेत आहे. तर कपाशी कोणती असेल तुम्ही सांगा, कारण कपाशी मी यावेळेस बेडवर लावलेली आहे आणि जी कपाशीची क्वालिटी आहे ती खूप चांगल्या प्रकारे आहे आणि पन्नास ते साठ पात्यासुद्धा इथे लागलेल्या दिसून येत आहे. तर हे धुऱ्यावरचं आहे दाखवत आहे, तर धुऱ्यावरचंच नाही तर मी तुम्हाला इकडे बघा, हे पूर्ण प्लाट चांगल्या प्रकारे व्यवस्थित कप कपाशीला पाती फुलं चांगले सुटलेले आहे. तर या कपाशीचं बे बेसिक जे नियोजन आहे ते म्हणजे सुरुवातीत खत हे व्यवस्थितपणे वेळेवर देणं महत्त्वाचं असते. तर सुरुवातीत मी एक महिन्यानंतर डोबणी झाली, तिथून एक महिन्यानंतर जे पहिलं खत आहे ते दहा सव्वीस सव्वीस हे दिलं. तिथून एक महिन्यानंतर दुसरं जे खत आहे ते म्हणजे वीस वीस झिरो तेरा हे मी दिलेलं आहे. तर कपाशी तुम्ही बघा, पाच फूट झालेली आहे उंची, याची उंची जी आहे ही पाच फूट झालेली आहे. या आता तर तुम्हाला माहीत आहे, कारण पाऊस जो आहे तो सारखा चालू आहे. सप्टेंबर महिना आता हा आहे, शेवट शेवट एकोणतीस तारीखाची आहे. कदाचित हा व्हिडिओ तुम्हाला तीस सप्टेंबर एकतीस सप्टेंबरला तुम्हाला पहा दिसत असेल, पाहत असाल तुम्ही तर. तर तुरीसुद्धा चांगली आहे, हे बघा. आणि जे पाते फुलं आहे कपाशीला लागलेले आहे ते सुद्धा हे बघ, हे वरची वरची फांदी आहे कपाशीची, इथे तुम्हाला चार पाते दिसत आहे. तर आता ही जी उंची, याची जी उंची लांबी आहे लांबी ती अजून वाढणार आहे, कारण आपल्याला पुढे अजून थोडं प्रोसेस करायची आहे या कपाशीवरती. तर खाली तुम्ही पाहू शकता बोंडसुद्धा चांगले पकडलेले दिसून येत आहे. तर मित्र हो, ही जी कपाशी आहे ही एन बी सी टेन ही कपाशी आहे. तुम्ही ही लावली आहे का कमेंटमध्ये नक्की कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये. तर गेले तीन चार वर्षापासून मी ही कपाशी लावत आहे एन बी सी टेन, कारण मित्र हो, या कपाशीवर जो रोग असतो तो खूप कमी प्रमाणामध्ये येतो. आपल्याला या कपाशीवर जास्त रोग पाहायला मिळत नाही. तर इथे बघा, इथे याची उंची जास्त नाही आहे, परंतु या कपाशीला पाते फुलं जास्त प्रमाणामध्ये लागलेले दिसून येत आहे. आणि पाहू शकता पूर्ण हिरवीगार कपाशी आहे मित्र हो. कपाशीचं योग्य नियोजन कसं करायचं हे जर तुम्हाला माहिती जर पाहिजे असेल याविषयी तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपल्या चॅनलवरती भरपूर व्हिडिओ मी टाकलेले आहे आणि ते रिअलिस्टिक आहे. तर हे माझं शेत आहे आणि माझ्या शेतामध्येच मी प्रयोग करत असतो कशाप्रकारे, तर ते तुम्हाला माझ्या चॅनल व्हिजिट करा, तुम्हाला दिसते खूप सारे व्हिडिओ मी टाकलेले आहे चॅनलवरती, तुम्ही पाहू शकता. त्याचसोबत बोंडअळीसाठी कोणती फवारणी करायची आहे, कसं त्याचं नियोजन करायचं आहे ते सुद्धा आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे. तर त्याच्या दोन फवारणी मी सांगितलेल्या आहे, तर कशा पद्धतीने केल्या पाहिजे ते मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि तो व्हिडिओसुद्धा पाहून घ्या. धन्यवाद.